स्पेशल चुलीवरची अंडा करी पाहू शकता. चला मस्तपैकी आता पहिले आपण चूल लावूया पटापट. सो आपला नेहमीचा पत्रा, या पत्र्यावरतीच आपण मोस्टली आपण आपली चूल लावतो. लाईट वगैरे मस्तपैकी आता सेट केली आहे. टेरेसवरती होणार आहे आज आपलं टेरेस भोजन पुन्हा एकदा. पटापट आता आपण चूल लावून घेऊ. हे ठेवतो तुमच्या खाली, म्हणजे परफेक्ट. तिकडनं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो भरपूर दिवसानंतर आता आमचा व्हिडिओ होतोय. पुन्हा एकदा आपण टेरेसवरती करतोय टेरेस भोजन. आणि आजचा मेनू पाहू शकता, अंडा करी आहेत, पाव आणलेत मस्तपैकी, आणि एक गॅजेट घेतले, म्हणजे एक स्टोव घेतलेला आहे आपण ऑनलाईन.
अंडा करी.
त्यावरती पण बघू आपण आता काय करू शकतो. सो पहिला अंडा करी करणार आहे, त्याची रेसिपी असेल, आणि त्यानंतर गुलाबजाम तळणार आहे ते आपल्या स्टोवरती. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करू. सो बघा आता आपली नेहमीप्रमाणे चूल आता लावतोय आपण, आणि हवा खूप आहे त्यामुळं मला वाटतं परत एकदा लावायला लागेल.
ठीक आहे, ठीक आहे. हा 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 वाचते वाचते.
हवेने विजली.
हम्म, ती लावते मध्ये मध्ये हो हो, चालेल.
तर एक पाच मिनिटामध्ये आपली चूल होईल रेडी. आणि तिकडं वहिनी गुलाबजाम, गुलाबजामचे असे छोटे छोटे गोळे करून घेतात ते, नंतर आपल्याला ते तळायचेत. आणि आता आपली रेसिपीमध्ये जे आपल्याला लागणार आहे ते सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत.
येस.
काय काय सांग?
ग्रेव्ही आहे, हा आपला कोकणी घरचा मसाला, अंडी, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, अंडा करी मसाला, लाल तिखट, जिरी, मीठ आणि हळद.
हम्म. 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 येस. आणि बघा तिकडं आता चालू झाली आपली चूल. आता आपल्याला ठेवायचं एक दोन मिनटं थांब. सगळ्यात पहिलं आपल्याला त्याला लावायला लागेल माती, <laughs> त्यानंतर ठेवते. दे इकडं.
भांडी कोण घासणार नाही तर?
<laughs> सो आता आपण लावलेली आहे माती, बघा बघा पूर्ण कढईला. आणि आता ती ठेवतो आपण चुलीवरती गरम होण्यासाठी. सो आता आपली कुकिंग चालू झालेली आहे आणि आता कढई मस्त तापली आहे, थोडंसं तेल आणि आता सगळा मसाला.
आणि आता ही ग्रेव्ही टाकायची आहे, कांदा, टोमॅटो आणि लसूण वगैरे.
हम्म.
ऑलरेडी आम्ही बनवून घेतली आहे. चमचा.
आणि आता नेहमीप्रमाणे आम्ही विसरलो होतो, तो म्हणजे चमचा, तो आणलाय. तर मस्तपैकी आता मसाला एकदम आहे ना फ्राय करायचा, एकदम तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे.
ह्याच्यामध्ये आता आपला घरचा कोकणी मसाला जे आई स्पेशली बनवून ठेवतात.
हम्म. यामध्ये असतो कांदा आणि खोबरं.
कांदा असतो, खोबरं असतं आणि आई बरेच काही काही मसाले टाकतात त्यामध्ये ते.
हम्म.
पप्पा आले.
हम्म. थोडंसं तेल अजून टाकायचं जरा. आणि चुलीवरची स्पेशल अंडा करी आणि पाव आणलेत मस्त. सो अंडा घेत अंडा करी आणि पाव.
लास्ट टाइम दादांनी केलेली अंडा करी की फेल झाली होती.
<laughs> चांगली झाली होती, चांगली झाली होती. व्हिडिओ चालू आहे.
हा, तुम्ही नव्हतं टेस्ट केलं, मला माहितीये.
<laughs> सो बघा आज करतोय ती प्रॉपर अंडा करी.
काय होते.
<laughs>
ह्याच्यामध्ये घालायचे लाल तिखट आणि हळद. फोडलं. ह्याच्यामध्ये आपण घालतोय आलं लसूण पेस्ट,
आलं लसूण पेस्ट आता एक आणि स्पेशल अंडा करी मसाला एव्हरेस्टचा.
अंडा मसाला, एक करी मसाला.
सो टेस्टीली. आणि आणि मला वाटतं ही टेरेसवरची लास्ट पार्टी असू शकते, कारण आता पाऊस चालू होईल.
हा.
<laughs> अशी म्हणजे उन्हाळ्यातली <laughs> पाऊस चालू होईल, टेन्शन घेऊ नका. <laughs> येतील व्हिडिओ आपले. आणि त्यानंतर आपण टाकले डायरेक्ट हे अंडे का फंडे.
अंडे. संडे हो या मंडे.
व्यवस्थित हे आता आपल्याला मसाल्यात असे एकदम भाजून घ्यायचे.
पटकन पाणी वतायचं नाही तर करतात.
<laughs>
हे फ्रीज आहे.
आणि त्यानंतर मस्तपैकी असं पाणी,
कसा आला ठसका.
मस्तपैकी ठसका आला आणि भारी होईल एक. आता किती दहा पंधरा मिनिटामध्ये होऊन जाईल रेडी. जास्त काय नसतं अंडा करी करायला. सो एक पाच ते दहा मिनिटामध्ये होऊन जाईल. पाणी व्यवस्थित टाकायचं, जसं तुम्हाला पाहिजे, कसं थिक पाहिजे त्या हिशोबाने, क्वांटिटीच्या हिशोबाने टाकायचं.
क्वांटिटी.
आणि आता मस्तपैकी उकळी काढायची आहे. आणि आता वहिनी बघा इथं पटापट गुलाबजामचे गोळे करून घेतात ते. आणि तुम्हाला मी दाखवणार आहे हे आपण आणलेलं फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे स्टोव.
मी टाकायचं नाही.
आणि बघा लास्ट आपल्याला चवीनुसार मीठ, जे नेहमी आम्ही विसरतो, सो ते या टायमाला विसरत नाहीये. <laughs> अशाप्रमाणे झाली आता आपली अंडा करी बनवून. आता फक्त उकळी करायची आणि उकळी काढून झाल्यानंतर रेडी होईल. रेडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो कशी झाली स्पेशल चुलीवरची अंडा करी. पाहू शकता
कोथिंबीर. हा कधी
बघा, एक पाच ते दहा मिनिटामध्ये आता आपली होणार आहे रेडी अंडा करी, ती पण चुलीवरची.
हॅलो.
बघा आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे.
आता मस्त मला उकळी आली आहे.
हम्म.
कोथिंबीर घालायची आहे मस्त.
वा बघा आता एक नंबर दिसेल, लुक भारी आलेला आहे इथं अंडा करीला. आता फक्त बारीक कांदा कापायला लागेल. मस्तपैकी आता उकळी फुटलेली आहे आणि झाली पाच ते दहा मिनिटात चुलीवरची अंडा करी रेडी.
अंडा चला अंडा पाव खाऊ दे तुम्हाला भूक लागली.
सो बघा आता सगळं झालं आपले रेडी आणि आता आम्ही चाललोय वरती टेरेस भोजन करायला. सो खाली आलोय. आता जी लागणारी भांडी आहेत ती या जाळीमध्ये आम्ही घेणार आहे. म्हणजे कसं एकत्रच सगळ्या गोष्टी घेऊन जाणार वरती.
सो आता परिश्रमानंतर मस्तपैकी सगळं वरती घेऊन आलोय बघा. <laughs> जेवण वरती जेवायचं बोललो यांना, हे बघा सगळं आणलंय. आता भात वगैरे सगळं आणलेलं आहे इथं. म्हणजे हे सगळं चिकन वगैरे पण केलं होतं दुपारी, ते पण सगळं घेऊन आलेलो आहे. कारण की आम्ही आता टेरेसवरतीच जेवणार आहे. आणि आता साईड बाय साईड हे म्हणजे आपल्याला काय करायचं ते गुलाबजामचा पाक, तो पाक पण इथं चुलीवरती ठेवणार आहेत. आणि आम्ही तोपर्यंत जेवण घेणार आहे. आता एक पाच मिनटात आम्ही जेवण घेणार आणि तुम्हाला सांगणार अंडाकरी कशी झाली आहे एक पाच ते दहा मिनिटामध्ये. सो आता महत्त्वाचं काम हाती घेतलं आहे मी, ते म्हणजे अंडाकरीवरून असा वरती मस्तपैकी बारीक कांदा लागतो. तर असा बारीक कांदा कापायचा, तुम्हाला दाखवतो आता कसं कापायचा बारीक कांदा.
हम्म.
आणि हे बघा.
मी कधी करणार?
सो बघा आता चालू झालं आता आपलं जेवण वाढायचा कार्यक्रम.
कशाला त्यांना
<laughs> आता बघा हे बटर आणलेलं आहे. आता मस्तपैकी अंडाकरीमध्ये बटर टाकू. बघा आता अंडाकरी चिकन पण आहे, पाव, चपाती, भात, भुर्जी पण केली होती सकाळी आणि चिकन सुद्धा आहे. सो बघा आता मस्तपैकी प्लेट आपण करतोय. आणि मी बारीक कापलेला कांदा सुद्धा बघा. <laughs> आणि हे बघा इथं चूल होती, <laughs> इथं चूल होती, इथं मस्तपैकी केली आपण अंडा करी.
मी का आपल्याला बाई आम्ही केलेलं काहीच नाही.
आणि थोड्या वेळामध्ये आपण करणार आहे चुलीवरती पाक करणार आहे गुलाबजामचा. मस्तपैकी आता आपली झालेली अंडा करी रेडी, पाव आणि बघा अंडा करी केलेली आहे रोशनीनी. सो टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी झालेली आहे. तर पहिला आपला कांदा तर बनताय बॉस, एक नंबर झालेली आहे. आणि तुम्ही घरी ट्राय करू शकता आणि चुलीवर तर नक्कीच ट्राय करा, तुम्हाला आवडेल सुद्धा. बघा मस्तपैकी असा आपली अंडा करी रेडी आहे. तर संपवतो मस्तपैकी आणि तुम्हाला दाखवणार आहे गुलाबजाम कसं करतो आपण ते आपल्या नवीन स्टोवरती. सो चला आता पहिलं जेवण करून घेऊ फटाफट. सो मस्तपैकी आता आपलं झालं जेवण आणि सेम प्रोसेस बघा आता परत चूल पेटवते रोशनी, कारण की आता आपल्याला काय करायचं आहे गुलाबजामचा गुलाबजामचा पाक म्हणजे गुलाबजामच करायचा आहे. पाक आता आपण चुलीवरती करणार आहे आणि गुलाबजाम आपण तळणार आहे ते आपल्या फ्लिपकार्टवरून भेटलेल्या एका स्टोवरती. सो बघा आणि प्रथमच आम्ही बनवणार आहे ते म्हणजे चुलीवरचे गुलाबजाम. सगळं बनवून सगळं सगळं बघू बनवून बघणार आहे आम्ही चुलीवरती जे जे काय आम्हाला पॉसिबल आहे ते सगळं बनवणार आहे. सो आता अंडा करी झालीच, तर आपण गुलाबजाम बनवणार आणि असेच व्हिडिओ तुम्हाला येत राहणार आहेत पुढे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पहिलं तर पाणी घालणार आहे
मस्तपैकी बघा गरम झाला होता चांगला पातेला आणि आता पाणी टाकले. आपल्याला बनवायचा पाक. सो पाणी आणि साखर या दोन गोष्टींचा पाक बनवतो आपण. बघा आता ठेवलंय मस्तपैकी आपण पाणी उकळायला चुलीवरती. एक मस्तपैकी उकळी आल्यानंतर आपल्याला टाकायची साखर वगैरे. सो पहिलं आता बघू पाणी किती उकळते.
आणि पाणी मस्त तापलंय.
उकळलंय चांगलं मस्त.
हम्म, उकळलंय. त्याच्यात साखर आणि ह्याच्यामध्ये घालायची थोडी वेलची.
वेलची टेस्ट येण्यासाठी जरा. हे बघा आता हा पाक आपल्याला करायचा रेडी. सो आता आपण हे चालू करणार आहे आणि कसं चालू करायचं तुम्हाला दाखवतो. सगळ्यात पहिले ना हे घ्यायचे असे, म्हणजे याच्यावरती आपल्याला जे पण ठेवायचं आपल्या कढई वगैरे टोप ते असं ठेवू शकतो. आणि खाली याला असे पाय आहेत. सो हे हे पाय हे आणि हे सगळं स्टीलचं आहे त्यामुळं नाही का पाहू शकता. म्हणजे चांगलं एक एक दीड किलोचा आरामशीर यावरती सगळ्या काही गोष्टी करू शकतो आपण. आणि हे बघा इथं आहे ना ह्याला हे दिलं आहे, तुम्ही पाहू शकता इथं लायटर आहे स्वतः, म्हणजे लायटर ॲटोमॅटिक लायटर दिलेला आहे. आणि इथं त्या गॅस आपल्याला लावायचा, बॉटल गॅस इथं लावायचा आहे. आणि हा बघा हा बॉटल गॅस आहे. आपण मी मार्केटमध्ये फिरलो पण मला मिळाला नाही, मग मी ऑनलाईनच मागवला मीशोवरून आणि हे फ्लिपकार्टवरून मागवलं. तर हे इथं असं जातं आणि आपला गॅस आहे ना चालू होतो. तुम्हाला दाखवतो आता मी चालू करून. गॅस इथं ठेवला असं आणि यावरचं बरोबर व्यवस्थित हे बघा हे व्यवस्थित असं झाकण काढायचं, यामध्ये होल आहे आणि त्या होलला मॅच करायचं. कधी कधी गॅस उडतो तर सो व्यवस्थित तुम्ही लक्ष देऊनच हे लावायला. हे बघा आपला गॅस एकदम व्यवस्थित आहे आणि थोडंसं इकडं फिरवायचं म्हणजे टाईट होतं. गॅस लागलेला आहे अशा तऱ्हेने. आता आपल्याला चालू करायचा आहे गॅस. सो मी देतो आता सगळ्यात पहिलं आपण असं ठेवूया, ठीक आहे. आणि थोडासा गॅस चालू, गॅस चालू झाला बघा. आणि आपल्याला द्यायचं आता गॅस चालू झाला तुमचा. बघा फ्लेम तुम्हाला जशी ठेवायची तशी फ्लेम ठेवू शकता, जेवढी जास्त हाय कमी. सो आपल्याला आता कमी ठेवायचे. आता याच्यावर ठेवू आपली कढई जी आपण ठेवणार आहे. सो ही आपली कढई बसली व्यवस्थित.
सो अशा तऱ्हेचा हा ट्रॅव्हल ग्लास गॅस म्हणू शकता. आणि बघा काहीच मिनिटामध्ये तुम्ही पाहू शकता इथं, हे बघा उकळी यायला सुरू झालेली, म्हणजे इतका पॉवरफुल आहे. एक पाच ते दहा मिनिटामध्ये चालू होऊन जातो. सो चुलीवरती आम्ही पाक केला आणि आता आपल्याला हे जे गुलाबजाम आहेत जे वहिनींनी असे गोल गोल केले होते ते आपण या गॅसवरती करतोय. तेल बघा आता तेल टाकलेले व्यवस्थित. आणि कसं वाटतं तुला हा ट्रॅव्हल गॅस <laughs> बघून?
नवीन आहे थोडा, बाहेर ट्राय करण्याआधी घरी ट्राय करू म्हटलं.
नवीन आहे ना? येस, त्यामुळे मी पहिला आज घरी ट्राय करतोय. म्हणजे कुठं तुम्ही बाहेर ट्रॅव्हलिंगला गेले तर तुम्हाला माहिती पाहिजे की कसं काय या गोष्टी आपल्याला चालू करायच्या आहेत किंवा नाही कसं जॉईन करायचं आहे. सो पहिलं घरी ट्राय करा, त्यानंतरच बाहेर तुम्ही कुठेतरी ट्राय करा. सो बघा
तापलंय जरा ते.
तेल तापलं आहे ना, एक पाच दहा मिनिटातच बघा तेल पण तापलेलं आहे आणि एक तीन ते चार मिनिटातच
पाच दहा मिनिट पण नाही, अर्धा एक मिनिट पण भरपूर झालं.
हम्म म्हणजे आपण गॅस हा म्हणजे आपल्याला यूज करू शकतो फटाफट काय पण करायचंय. चहा वगैरे तर एकदम मला वाटतंय पाच ते दहा मिनिटात होऊन जाईल.
परफेक्ट.
सो चलो,
व्हिडिओग्राफी चालू आहे.
सो हे बघा आता आपण टाकतोय तळायला असे हे गुलाबजाम.
कलर केलाय. तेल लागलं.
एक ट्राय करतो पहिले टाकून कसं होते बघू. आणि मला वाटतं एक तीस सेकंडमध्येच चालू झालं ड्राय व्हायला. आणि आपल्याला कळलं नाही का म्हणजे एका बॉटलमध्ये आपण किती करू शकतो. स्वतः जास्त सोडूया कारण आम्ही ट्रायल घेऊन झालेलं आमचं <laughs> आणि होतंय. हे पहिले दोन तीन आहेत ना मस्तपैकी आम्ही केले होते पहिले आणि ते गरम पाकात टाकलेले आहेत गुलाबजाम. आणि इथं बघा आता तळतात हे मस्त तळून आपल्याला या गरम पाकमध्ये टाकायचे.
मग काय आता आपल्याला कसं
सो बघा, सो आता हे काढून लगेच त्याच्या साखरेच्या पाण्यात टाकायचं.
फॅशन शो तुमच्या मुलीचा काय.
हे बघा टाकले असे. <laughs> सो आता आपले गुलाबजाम आलेले आहेत दिसायला.
असे आपले रेडी होतात इथं. सो बघा, कमीत कमी मला वाटतंय एक तीस पस्तीस तरी झाले असतील, है ना? तीस पस्तीस झालेले आहेत अशा प्रकारे. आणि अजून पण गॅस आहे, म्हणजे ॲटलिस्ट आपण एक दोन तीन वेळा जेवण बनवू शकतो याच्यावरती आरामशीर. तीन जणांचं तर जेवण बनवू शकतो, एवढं तर कळलेलं आहे. अजून गॅस आहे याच्यामध्ये शिल्लक, एवढे उरलेले आहेत. आता हे आपण उद्या करणार आहे, कारण की आता आपल्याला पाक पडलेला आहे कमी. सो बघा, असे झाले गुलाबजाम सुद्धा रेडी आपल्या टेरेसवरती. आणि पहिल्यांदाच आपण टेरेसवरती गुलाबजाम केले आणि पाक बनवला तो चुलीवरती आणि गुलाबजाम तळले ते आपण या गॅसवरती. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय कमेंट करून नक्कीच सांगा. टेरेसवर केलेला अंडा करी आणि टेरेसवर केलेले हे गुलाबजाम कसे वाटले ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला भेटू आता आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. So अशा प्रकारे होता हा आपला गॅस आणि या गॅसवरती आपण आज केले होते गुलाबजाम. सो आता पुढची आपली रेसिपी अजून या गॅसवरती आपण करणार आहे. बघू आता आठवत नाही आहे, बारा वाजलेले आहेत रात्रीचे, पण आपण नक्कीच ट्रॅव्हलमध्ये हा गॅस यूज करणार आहे आणि तिथं मॅगी, चहा वगैरे या गोष्टी तर करणारच आहे. त्याबरोबरच चिकनचा काही पदार्थ बनवता येत असेल तर ते पण ट्राय करणार आहे या गॅसवरती. सो चलो.